चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बऱ्याच वेळेस काय होतं की आपण स्वामी महाराजांची सेवा करतो, पण त्याचबरोबर काही जणांना स्वामी महाराजांचा अनुभव येतो तर काही जणांना अनुभव येत नाही. तर आपल्या मनामध्ये प्रश्न असे निर्माण होतात की मी एवढी स्वामी महाराजांची सेवा केली, सर्व काही नियम अटीचं पूर्ण काटेकोरपणे पालन केलं, तरी पण मला स्वामी महाराजांची काहीच प्रचिती आली नाही, काहीच अनुभव आला नाही, असं का बरं? बघा, आता समजा आपल्याच जवळचा कोणी असला आणि त्यांना स्वामी महाराजांची सेवा करून एक दोन दिवस झाले आणि त्यांना लगेच प्रचिती आली की आपल्या मनात प्रश्न निर्माण होतो की त्याला इतक्या लवकर स्वामी महाराजांची प्रचिती, अनुभव छान असा आला, स्वामी महाराजांनी त्यांना आशीर्वाद दिला, प्रत्यक्ष दर्शन दिलं, मग मला काय नाही दिलं, माझ्याकडून अशी काय चूक झाली, असे आपल्या मनात विचार येतात. तर बरोबर आहे, जर आपल्याकडून या पाच जर चुका झाल्या तर तुम्हाला स्वामी महाराजांचा अनुभव हा येणार नाही. तर त्या पाच चुका कोणत्या आहेत जेणेकरून आपण कितीही सेवा केली तर त्या सेवेचं फळ आपल्याला मिळत नाही. तर बघा, मग त्या कोणत्या चुका आहेत जेणेकरून आपल्याला स्वामी महाराजांचा कोणताच अनुभव येत नाही, कोणतीच प्रतीची येत नाही, तर ते आज आपण जाणून घेणार आहोत. बघा, प्रत्यक्ष गुरु माऊलींनीसुद्धा हे सांगितलेलं आहे की अशा जर चुका तुम्ही करत असाल तर तुम्ही कितीही पारायण करा, एकशे आठ पारायण करा, एकवीस पारायण करा, गुरुवार करा, कितीही पारायण करा, पण तुमची सेवा स्वामी महाराजांपर्यंत पोहोचणार नाही, कारण तुम्ही ह्या खूप मोठ्या चुका करत आहात. तर त्या चुका कोणत्या आहेत तर ते आज आपण जाणून घेणार आहोत. बघा, सर्वात मोठी, आपण खूप काटेकोरपणे अटी नियमाचं पालन करतो, पण ह्या ज्या चुका होतात त्या आपल्याला माहीतच नसतात. पण ज्यावेळेस तुम्हाला ह्या चुका माहीत होतील त्यानंतर तुम्ही या सर्व चुकाचं निवारण करून तुम्ही तुमची सेवेमध्ये बदल करा आणि बघा स्वामी महाराजांची तुम्हाला प्रचिती अनुभव नक्कीच येईल. माझ्याकडून सुद्धा असं झालेलं आहे, माझ्याकडून सुद्धा या पाच मोठ्या चुका झालेल्या आहेत, तर त्या पण मी सुधारून घेतलेल्या आहेत आणि घेणार पण आहे की आपल्याकडून अशा छोट्या मोठ्या चुका होतच असतात. तर पहिली चूक कोणती, तर आपल्या कुलदेवतेची सेवा. बघा, आपण स्वामी महाराजांची सेवा करतो, एकशे आठ पारायणं करतो, एकवीस पारायणं करतो, पण सर्वात आधी जर आपल्या कुलदैव कुलदैवतच आपल्यावर प्रसन्न नसतील, आपण कुलदैवतेची जर सेवा नाही केली तर आपल्याला स्वामी महाराज कसे प्रसन्न होतील? तर त्याआधी सर्वात आधी आपल्या घरात कुलदैवतेचा टाक, फोटो, मूर्ती असायला हवी आणि दररोज त्यांचा एक माळी आपल्याला जप कुलदैवतेचा करायला हवा. आता जी काही तुमचे कुलदैवत आहेत त्यांचा मंत्र जो काही आहे तो मंत्र आपल्याला दररोज एक माळी करायला हवे. आता पारायण जर तुम्ही करत असाल तर पारायणाच्या आधी तुम्हाला हा जप करायला पाहिजे. जर तुम्हाला कुलदैवतेचा जप जर माहीत नसेल तर तुम्ही ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः असा मंत्र म्हणायचा. एक माळ तुम्ही ही करायची. नंतर हा झाला पहिला. आता दुसरी चूक कोणती तर पितृ पितरांची सेवा. बघा, आता बऱ्याच वेळेस आपण सर सर्व काही करतो पण पितरांची पण सेवा करत नाही. बघा, देवाच्या आणि आपल्या या दोघांच्यामध्ये आपले पित्र सर्वात आधी पित्र असतात. पितरांची सेवा ही आपल्याकडून झालीच पाहिजे. जर आपल्यावर आपले प्रि पित्र जर क्रोधिष्ठ असतील तर आपल्या या सेवेचा काहीही अर्थ होणार राहणार नाही, काहीही उपयोग होणार नाही. तुम्ही कितीही सेवा करा, कितीही पारायण करा, या सेवेचं काहीही तुम्हाला फळ मिळणार नाही. त्यासाठी आपण पितरांची सेवा करणं आवश्यक आहे. पितरांची सेवा म्हणजे कोणती सेवा? बघा, पितरांची सेवा आपल्याला नित्यसेवेमध्ये पितृस्तुती स्त्रोत आहे, तर त्या पि पितृस्तुती स्त्रोताचं आपल्याला दररोज पठण करायला पाहिजे. दक्षिणेकडे तोंड करून आपल्याला बसायचं आहे आणि पितृस्तुती म्हणायची आहे, जेणेकरून आपले पितृही आपल्यावर नाराज राहणार नाही आणि त्यांचा आशीर्वादही आपल्याला लागणार. तर हे झाली दुसरी. त्याचबरोबर तिसरी चूक म्हणजे आपण काय करतो की पितरांची सेवा झाल्यानंतर आपल्याला तिसरा विषय म्हणजे तिसरी चूक आपल्याकडून काय होते की आपण नित्यसेवा करत नाही. आता बघा, आपलं पारायण चालू आहे किंवा कोणती सेवा चालू आहे तर बऱ्याच जणांना काय वाटतं की आपण हे सेवा तर पारायण तर आपलं चालू आहे, एक ते एकवीस अध्याय तर आपल्याला पठण करायचे आहेत, मग नित्यसेवा काय म्हणून करायची? डबल डबल होतं ना, त्याच्यामुळं आपण नित्यसेवा सोडून देतो आणि ही दुसरी सेवा करायला लागतो. तर खरं तर नित्यसेवा ही करायलाच पाहिजे. बघा, ज्या घरात नित्यसेवा नेहमी दररोज होते त्या घराचा स्वतः स्वामी माऊली योगक्षेम चालवतात, स्वतः स्वामी माऊली त्यांच्या सोबत असतात. ज्या घरात स्वामी महाराजांची नित्यसेवा केली जाते, तीन अध्याय, अकरा माळी जप श्री स्वामी समर्थ महाराजांचा आणि तारक मंत्र ही ज्या घरात नित्यसेवा चालू असते त्या घराचा सर्व स्व योगक्षेम स्वामी महाराज प्रत्यक्ष चालवत असतात. तर आपल्याकडून पारायण करत असताना, कोणती अनुष्ठाने करत असताना तारक मंत्राचं किंवा दुसऱ्या बऱ्याच काही सेवा करत असताना तुम्हाला दररोजच्या दररोज तुमची नित्यसेवा ही नियमित चालू ठेवली पाहिजे. बघा, ज्यावेळेस तुम्ही केंद्रामध्ये आपली काहीतरी अडचण घेऊन गेलात तर त्यावेळेस सर्वात आधी केंद्रामध्ये तुम्हाला विचारलं जातं, तुम्ही नित्यसेवा करता का, तुमच्याकडे नित्यसेवे चा ग्रंथ आहे का, स्वामीचरित्र सारामृताचा ग्रंथ आहे का म्हणून विचारलं जातं. कारण नित्यसेवा ही प्रत्येक सेवेमधली याचा बेसिक पाया आहे तो म्हणजे स्वामी चरित्र सारामृताची नित्यसेवा. कारण यापासूनच आपली ही सेवा सुरुवात होत असते. त्याच्यामुळे नित्यसेवा करणं खूप गरजेचं असतं. त्यामुळेच आपण ही सेवा, नित्यसेवा ही आपली नियमित चालू ठेवली पाहिजेच. त्याचबरोबर चौथी गोष्ट म्हणजे अतिथी देवो भव. बघा, आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे, आपली संस्कृती आहे मराठी माणसांची की प्रत्येक घरात आलेल्या अतिथीचं आपण मान सन्मान केला पाहिजे. त्यांना घरात आल्यानंतर काय हवं आहे काय नाही, पाणी, अन्न हे सर्व काही आपण दिलं पाहिजे. त्यांचा योग्य मान सन्मान केला पाहिजे. तर बघा, बऱ्याच वेळेस काय होतं, समजा आपण आपलं पारायण चालू आहे, आपण पोथी वाचायला बसलेलो आहोत आणि अचानक जर कोणी आलं तर आपण मनोमन एक चुचकाऱ्या मारतो की हा याला बरं आत्ताच वेळ भेटला, ह्या टायमाला आलं, माझं वाचायचं राहिलं, असं म्हणून आपण आपण चेहरा कसा तर करतो. आणि समजा चहा पाणी द्यायचं सोडून आपल्या मनात वेगळीच कल्पना येत असते. तर बघा, एक वेळेस तुमचा एखादा नियम चुकला तरी चालेल, एखादा अध्यायातला नियम चुकला तरी तुमचा चालेल, तुमची एक वेळेस सेवा चुकली तरी चालेल, पण जर तुम्ही दारात आलेल्या व्यक्तींना पाणी नाही दिलं, अन्न नाही दिलं तर त्या त्यासारखं मोठं पाप हे तुमच्या हातून होणारच, दुसरं होणारच नाही म्हणायचं. कारण अतिथी देवो भव, अतिथी हा देवाप्रमाणे असतो आणि त्याचा मान सन्मान केला केलाच पाहिजे. असं नाही की पोथी वाचताना उठायचं नाही. अरे तुम्ही त्यांच्यासाठी उठा, त्यांना पाणी द्या, हे तर खरं, ही तर खरी मोठी स्वामी महाराजांची सेवा आहे. ही तर सेवा स्वामी महाराजांना खूप आवडत असते की इतरांना मानसन्मान द्या, त्यांची सेवा करा. तर अशी चूक आपल्याकडून होऊ द्यायची नाही. त्याचबरोबर दुसरं म्हणजे एखादी अपंग व्यक्ती, एखादा दारावर समजा भिकारी कोणी आला मागण्यासाठी तर आपण त्याला छिडकाडून लावतो तो आणि बाहेर हाकालून देतो. बघा, मग ती व्यक्ती असो किंवा कुत्रा असो किंवा चिमणी असो, काही असो, पशु पक्षी मानव कोणतीही जात असो, हे जर आपल्या दारावरती आले तर आपण त्यांना तिरस्कार करून छिडकावरून अजिबात लावायचं नाही. बघा, जे काही आहे, बघा तुमच्याकडे जर अर्धी भाकरी असली तर त्याच्यातली थोडासा तुकडा तुम्ही त्या व्यक्तीला द्या, थोडंसं पाणी द्या प्यायला, आणि जो त्याचा आत्मा शांत झाला ते खाऊन आणि त्याच्या मुखातून त्याच्या एक हृदयातून जो आशीर्वाद निघल तर त्या सेवेपेक्षा हीच आशीर्वाद खूप महत्त्वाचा आणि मौल्यवान असणार आहे तुमच्यासाठी. जर दारात एखादा मागतकरी आला किंवा एखादा भिक्षुक आला तर आपल्या ताटातली अर्धी भाकरी त्याला द्या तुम्ही. आणि बघा, स्वामी महाराजांना दत्त महाराजांना बघा प्राण्याबाबत, पक्ष्यांबाग बाबत, व्यक्तींबाबत खूप प्रेम होतं. ते पशु पक्षींवर खूप प्रेम करायचे, त्यांना आपल्या घासातील घास त्यांना द्यायचे. मग आपणही त्याचप्रमाणे आपल्या घासातील थोडा घास का होईना इतरांना देऊन बघायचा. बघा, देवाने आपल्याला भरपूर काही दिलेलं आहे, त्यातील थोडं जर आपण इतरांना दिलं तर त्याच्या दुप्पट महाराज आपल्याला देतील, स्वामी महाराज आपल्याला देतील. अशी जर कल्पना तुमची असेल तर तुम्हाला काहीही कमी पडणार नाही. तुम्हाला स्वामी महाराज नक्कीच प्रसन्न होतील. तुम्हाला भरपूर काही दिलेलं आहे, आपल्याला भरपूर काही दिलेलं आहे, पण पुढच्या व्यक्तीला त्या व्यक्ती या सर्वांपासून वंचित आहेत असं मनात आणून त्या व्यक्तींची मदत करा, त्यांना अन्नदान करा, वस्त्रदान करा, जे काही तुम्हाला दान होईल ते दान त्या व्यक्तींना करा. आणि बघा, या दानापेक्षा कोणतीच महत्त्वाची गोष्ट, कोणतीच मोठी सेवा नाही. दान धर्म ही सेवा खूप मोठी आहे. तर अशा ह्या सेवा जर आपल्याकडून घडल्या तर आपल्याला प्रचिती ही येणार म्हणजे येणार आणि स्वामी महाराजांचा अनुभव हा येणार म्हणजे येणारच. तर अशा ह्या ज्या चार पाच ज्या काही चुका आहेत तर त्या आपण करायच्या नाहीत. या चुका आपल्याकडून होऊ नये याचा आपण नियमित प्रयत्न करा आणि बघा लवकरच स्वामी महाराजां महाराज तुम्हाला प्रचिती देतील आणि आपल्याकडून मोठ्यांचा अपमान होणार नाही. मो थोरा मोठ्यांचा मानसन्मान आपण करायला पाहिजे, त्यांचा अपमान होऊ नये, त्यां आपण तिरस्काराच्या भावनेने त्यांना बोलू नये किंवा आपल्याकडून अशा बघा आता आपण खूप पारायणं व्रतवैकल्य करतो, पण आपण मोठ्या व्यक्तींचाच आदर मानसन्मान करत नाही, त्यांना अरुतुरु बोलतो, त्यांना मोठ्याने बोलतो, त्यांना तिरस्काराने बोलतो. तर तुम्ही कितीही पूजापाठ करा, कितीही पारायणं करा, कितीही काही करा, त्याचा काहीही उपयोग होणार नाही. जर तुम्ही मोठ्यांना मानसन्मान नाही दिला, तुमच्या घरच्या व्यक्तींना मानसन्मान नाही दिला तर तुमचा पारायण केल्याचा, पूजापाठ केल्याचा काहीही उपयोग होणार नाही. प्रत्यक्ष स्वामी महाराजसुद्धा म्हणतात की त्यांना थोरा मोठ्यांना मानसन्मान द्या, पशुपक्ष्यांवर प्रेम करा, हेच सर्वात मोठी सेवा आहे, दानधर्म करा. तर अशा जर ह्या सेवा तुमच्याकडून घडत असतील तर तुम्हाला स्वामी महाराजांची प्रचिती ही येणार म्हणजे येणारच. जर तुम्हाला स्वामी महाराजांची प्रचिती येत नसेल तर अशा थोड्याशा चुका ह्या आपल्याकडून होतच असतात, तर त्या चुका तुम्ही आजपासून सुधारण्याचा प्रयत्न करा आणि बघा लवकरात लवकर तुम्हाला स्वामी महाराजांची प्रचिती ही येणार म्हणजे येणारच. अशी आहे आपली स्वामी माऊली. श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.